लग्न होऊन सासरी आले. दुपारी सासूबाई आणि मी गप्पा मारीत बसलो होतो. सासूबाई म्हणाल्या, अगं अर्चना, आज मला तुझा हेवा वाटतो. तुझं माहेरी होणारं कौतुक बघून मला माझ्याबद्दल फार वाईट वाटते. हा तुझ्याबद्दलचा हेवा नाही गं, पण मला माझे माहेर आठवले. अगं आम्ही तुझ्या आईवडिलांना काहीही मागितले नाही तरी त्यांनी हौशेने किती दागिने घातले तुझ्या अंगावर. किती कौतुक करतात तुझं आणि राहुलचं. माझ्या लहानपणीच माझी आई वारली. तेव्हा वडिलांनी दुसरे लग्न केले. सावत्र आई मिळाली. आईचे प्रेम म्हणजे काय असते कधी कळलेच नाही. घरची सगळे कामे करायची. आईचे थोडेसे प्रेम मिळावे म्हणून किती सेवा करायची आईची. पण तरी ती सतत माझा रागराग करायची. मला आमच्या यांचे स्थळ सांगून आले. मला यांनी कुठेतरी बघितले होते. त्यांनी मला मागणी घातली तेव्हा हुंडा वगैरे काही नको असे म्हटल्यावर आई लगेच तयार झालेली. तिला एक प्रकारे मला घरातून काढायचे होते. काही नको म्हटल्यावर एक मणीसुद्धा आईने गळ्यात घातला नाही. यांनी काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आणले होते. तुझ्या सासऱ्यांना खाजगी नोकरी होती आणि पगारही खूप कमी होता. त्यांना खूप हौस होती गं. पण संसाराचा गाडा चालवता चालवता ते मेटाकुटीस यायचे. लग्नानंतर आमचा पहिला दिवाळी सण होता. माझे बाबा मला घ्यायला आले होते तेव्हा आम्ही गेलो. पण आईच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले. ती आपलीच गरिबी आम्हाला सांगत होती. परत येताना भेट म्हणून माझ्या लग्नात तिला मिळालेली साडी, जी वापरणेही योग्य नव्हती, अशी तिने मला दिले आणि म्हणाली, हे बघ, दर दिवाळीला यायलाच हवं असं नाही, इथे आमचेच भागत नाही, असे म्हणाली. त्या दिवसापासून मी कधीच दिवाळीला माहेरी गेली नाही. बाबांना फार वाईट वाटायचं, पण आईसमोर त्यांचे काहीही चालायचे नाही. ते मला आईपासून लपून भेटायला यायचे. मला सावत्र बहीण भाऊ आहेत, पण आईने कधीच माया लागू दिली नाही. आता राहुलला नोकरी वगैरे लागल्यापासून भेटायला येतात, पण आता त्यात काही जिव्हाळा नाही गं. माझं लग्न झाल्यावर मी शिवणकाम शिकले. ब्लाऊज पिकोफॉल करून संसाराला हातभार लावू लागले. त्यातल्या त्यात राहुलचे आगमन झाले. बाळाचा खर्च वाढला. राहुलचा पायगुण म्हणा की यांची मेहनत, त्यावेळेस त्यांचं प्रमोशन झालं. आता पगार बऱ्यापैकी वाढला होता. त्यांनी मला भिशी सुरू करायला सांगितली आणि त्या भिशीतून मी छोटेसे मंगळसूत्र केले. त्यावेळेस आम्हा दोघांना किती आनंद झाला होता. नंतर हळूहळू कानातले, बांगड्या वगैरे हौसेने करून दिल्या. परत राहुलचे शिक्षण सुरू झाले. राहुल तसा हुशारच गं. त्याला शिक्षणासाठी फारसा खर्च आला नाही, पण फी भरणे फार जड जायचे. अशातच एकदा राहुलला फी भरण्यासाठी पैसे नव्हते. मग मी माझ्या बांगड्या दिल्या. त्यांना खूप वाईट वाटले, पण मी म्हटले, आपलं सोन्यासारखं पोर असल्यावर या सोन्याचा काय विचार करायचा.
तुझे आईबाबा पाहिले की असे वाटते, या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी तरी मला असेच आईबाबा मिळावेत. सासूबाईच्या डोळ्यातून पाणी आले. अहो मी आणि राहुल आहेत ना, आता आधीचं सगळं विसरायचं. तुझ्याकडे मी माझं मन मोकळं केलं गं, खूप दिवसांचं मला साचलेलं होतं. अर्चनाला फार वाईट वाटले. सासूबाईंना माहेरचं सुख मिळाले नाही. किती वाईट वाटत असेल त्यांना. आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. आपण त्यांना माहेरचं पूर्ण सुख नाही मिळवून देऊ शकत, पण थोडासा आनंद नक्कीच देण्याचा प्रयत्न करू शकतो. असे म्हणत ती स्वतःशीच पुटपुटली. तिच्या मनात एक कल्पना आली आणि तिला तिच्या कल्पनेचं हसू आले. सुट्ट्या संपल्यावर अर्चना आणि राहुल मुंबईला गेले. राहुल मल्टीनॅशनल कंपनीमध्ये इंजिनियर होता. घरी गेल्यावर अर्चनाने राहुलला आईची व्यथा सांगितली. ते ऐकून त्यालाही फार वाईट वाटले. राहुल म्हणाला, अगं माझ्या आईने खूप कष्ट केलेत. मला तिला खूप सुखात ठेवायचे आहे. मला तिला तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. हो ना, मग मी पण तोच विचार करते. मला एक कल्पना सुचली आहे. आपण त्यांचे आईवडील होऊ. अगं काय बोलतेस तू? तुला कळतं का मी काय म्हणते? हे बघ, या दिवाळीत आपण आईबाबांना आपल्याकडे बोलावू आणि पहिला दिवाळी सण साजरा करतात ना तसा साजरा करूया. अगं thank you so much Archana. अरे thank you काय म्हणतोस, ते माझे पण आईबाबा आहेत, राहुल म्हणाला. बरं ठीक आहे. दिवाळी सणाला राहुल आईबाबांना घ्यायला गेला. आई म्हणाली, अरे तुमचाच तर पहिला दिवाळी सण नाही का? तुम्ही दोघे तुझ्या सासरी जाऊन या, नंतर आम्ही येऊ. अर्चनाने घ्यायला पाठवले, ते रागावतील, तुम्हाला यावंच लागेल, राहुल म्हणाला. बरं बाबा, असं म्हणून दोघांनी तयारी केली. राहुल आईबाबांना घेऊन मुंबईला गेला. घरी गेल्यावर त्याने बेल वाजवली. अर्चना ओरडली, अरे तिथेच थांबा. ती आरतीचं ताट घेऊन आली आणि तिने दारात आईबाबांना ओवाळले. राहुलच्या आईला गहिवरून आले. अर्चना म्हणाली, हे बघा आई, हे तुमच्या मुलाचे म्हणजे तुमचेच घर आहे, परंतु आता हे तुमचे माहेर आहे. जसं आपण माहेरी राहतो ना तसं राहायचं. मला ऑर्डर करायची. आणि अर्चना तुझी आई आहे आणि आईचं ऐकायचं बरं का, राहुल तिला चिडवत म्हणाला. आणि हो, जावयावर पण लक्ष असू द्या सासूबाई, राहुलचे बाबा हसून म्हणाले आणि सगळे हसायला लागले. अर्चना सासूबाईंना रोज गोड गोड करून खायला घालत असे. दिवाळीला आईला पैठणी आणि सोन्याच्या बांगड्या दिल्या. सासऱ्यांना पण छानसा ड्रेस दिला. भाऊबीजेला राहुलच्या सासरी चौघांना बोलावले. अर्चनाने तिच्या भावाला ओवाळलं आणि अर्चनाची आई म्हणाली, तुम्ही अर्चनाच्या बाबांना ओवाळा. राहुलच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी तिला छानसे गिफ्टही दिले.
ते म्हणाले, तुमचे बहीण भाऊ आहोत आम्ही आता. राहुलच्या आईला आई बाबा, बहीण भाऊ सगळ्यांचे प्रेम मिळाले. राहुलची आई 8 दिवस राहिली. अर्चनाने कधी मॉल तर कधी हॉटेल, कधी चित्रपट असं खूप फिरवलं. कधी पिझ्झा तर कधी पाणीपुरीचा बेत केला. दोघींनी खूप शॉपिंग केलं. त्यांना सलवारचे 2-3 ड्रेस घेऊन दिले. सासूबाई म्हणाल्या, अगं मी कुठे असले ड्रेस घालते. आई मला माहीत आहे तुम्हाला असे ड्रेस घालायला खूप आवडतात. त्यांना अर्चनाने ओढणी घेऊन स्वतःला निहारताना पाहिले होते. सासूबाई म्हणाल्या, बाकी काय म्हणतील गं, लोकांचा विचार आपण नाही करायचा. तुम्हाला आवडते ना मग बस. माझी आई, तुमच्या मैत्रिणी घालतात ना असे कपडे? हो गं, तुझं बरोबर आहे. माझ्या मैत्रिणीसुद्धा नेहमी म्हणतात की तू ड्रेस का घालत नाहीत. मी त्यांना म्हटले मला आवडत नाही. हे बघ, सुरुवातीला परिस्थिती नव्हती आणि आता घातले तर लोक काय म्हणतील. अर्चनाच्या सासूबाईंनी खूप एन्जॉय केलं. जायच्या आदल्या दिवशी चौघे गप्पा मारत बसले होते. अर्चना म्हणाली, आई बाबा, या उन्हाळ्यात आपण फिरायला जाऊया. सासूबाई म्हणाल्या, अगं तुमच्या दोघात आम्ही कशाला येऊ. अर्चना म्हणाली, आम्हाला तर काहीच अडचण नाही. आपण आता मैत्रिणीसारखे आहोत. आता तुम्हाला काही अडचण असेल तर बघा बुवा, तुमची दोघांची वेगळी ट्रिप अरेंज करून देते. अगं काय बोलतेस तू? आणि प्रेमाने म्हणाली, आई बाबा, दर दिवाळीला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत दोघांनी यायचं आणि बाबांच्या सेवानिवृत्तीनंतर नेहमीसाठी इथेच राहायला यायचं. राहुलच्या आईच्या मनात विचार आला, कदाचित माझ्या आईनेच अर्चनाच्या रूपाने जन्म तर घेतला नसावा. विचार करता करता सासूबाईंच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आणि हसू दिसत होते. ते बघून अर्चनाला भरून पावल्यासारखे वाटले. आपण बघतो सासू सुनेचं नातं कसं असतं, पण ह्या दोघींकडे बघून असे वाटते की दोघींनीही समजून घेतलं तर सासूसुना देखील आई आणि मुलीसारख्या राहू शकतात. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.